कलिंगण तुम्ही विकत का घेता तुम्ही खरेदी करत काय सांगा पाटगावामध्ये कसे कलिंगड एकदम गोड येतात एकदम सुरुवातीला पाटगावात माल तयार करतात लोक जबरदस्त मेहनती लोक आहेत इथे म्हणजे इतर लोक इतर गावामध्ये सुरुवातीला कलिंगड होत नाहीत तिथं जरा चांगलं माल तयार होतो सुरुवातीला गोड येतो माल तुम्ही खरेदी करता हंगाम कुठला असतो प्रामुख्याने आता हे डिसेंबरपासून चालू झाला तर साधारण मे महिन्यापर्यंत पूर्ण चालू असतो पूर्ण सिंधुदुर्गात आपण मी कलिंगण घेऊन पूर्ण गोव्यामध्ये पाठवतो हो गोव्याचं कसं गोव्यात पूर्वी नामदारी चालायची अंकोला कारवार तिकडनं यायची उडपी वगैरे ती कलिंगड हळूहळू आम्ही पाठवायला लागलो आणि ते मार्केट ह्या कलिंगडने ते मार्केट पूर्ण संपवून टाकलं कलिंगण ऑगस्ट चालायला लागला आता पूर्ण गोव्यात मी नामदारी कलिंगणला कोण विचारत नाही हे चालतं हे पूर्वी दहा वर्षापूर्वीपासून मी पाठवायला लागलो तेव्हा पहिली आठ दिवसाने एक गाडी खपायची गोव्यात आता दिवसाला दहा गाड्या तरी गोव्यात जातात ह्या पूर्वी पाठवली ती नको नको करून म्हणजे लोकांनी नापसंती होती काय आहे काय माहिती पण आम्ही पाठवली जबरदस्ती करून एका व्यापाऱ्याला गाडी माल जास्त झालेला तेव्हा पण नंतर मग ह्याची गोडी लोकांना तिथे समजली आणि हे चालतं आता तिथे गोव्यामध्ये हे ऑगस्टच कलिंगण एक नंबर चालतं तुमचं तिथे दर मिळतो कलिंगडा कलिंगड आता सुरुवातीला जरा म्हणजे रेट थोडा जास्त असतो नंतर आता म्हणजे सतरा अठरा चालतो रेट किलो हो आणि नंतर मग तो बारा चौदा असा येऊन थांबतो रेट मार्केटमध्ये म्हणजे ते साधारणतः गोव्याला दिवसाला पन्नास टन माल दिवसाला पन्नास टन जातो माल गोव्यामध्ये आणि हे कुडाळ वगैरेपासून चालू होतं इकडे कुडाळ बांधा सावंतवाडी वेंगुर्ला असे जातात माल इकडे या साईड तुमचं नाव माझं विठ्ठल भागुलांबर आठ दिवसाचं आठ दिवसामध्ये आम्ही साधारण गणपती गेला सप्टेंबरमध्ये की साफसफाई चालू करतो म्हणजे पहिले औषध मारणं कट्टर मारणं त्याच्यानंतर ट्रॅक्टर ट्रॅक्टर अन्नपूर्ण हे नागरण वगैरे केल्यानंतर नंतर हे आपलं मर्चिंग करतो माणसं बोलून बीत घालून वरते मर्चिंग करून झालं की मग आम्ही रोप लावत नाही बी लावतो बी लावली की नंतर साधारण चौथ्या दिवसापासून दिसायला सुरू होतं आणि साधारण साठ दिवसामध्ये हे पीक तयार होतं पण साठ दिवसामध्ये आम्हाला वन्य प्राण्यांपासून खूप त्रास होतो खूप त्रास म्हणजे आता बघितला तर तुम्ही आता इथे आलात बघितलं की त्या ठिकाणी किती खाली आहेत ते आता रात्री पण आमच्याकडे खाऊन गेले आहेत गौरडे असे पण गौरड्यांपासून संरक्षण किंवा हे डुकरं हो वगैरे म्हणजे रानटी जनावरं खूप त्रास देत आहेत आम्हाला पण त्याचा असं बघितलं तर सरकारकडून कायच नाही फायदा आम्हाला म्हणजे साध सांगितलं तर बघायला पण येत नाहीत असं चाललं आहे पाडगावामध्ये मोठ्या प्रमाणा पाडगावमध्ये म्हणजे जे आता या ठिकाणी पहिली ज्या दिवाळी झाल्यानंतर पहिली कळंगणं सुरू होतात ना ही आमच्या पाडगावामध्ये पाडगावामध्ये मराळवाडीमध्ये मरावाडीमध्ये आमचे जवळजवळ मराळामध्ये आम्ही परब आहोत ते मराळ आहेत राऊळ आहेत हे सगळेजण आम्ही कळिंगडाची लागवड करतो मोठ्या प्रमाणात आणि पहिली पाडगावामध्ये सुरुवात होते कुठे जास्त करून म्हणजे आमचे व्यापारी म्हणजे विठ्ठल लांबर बांधायचे ते येतात त्याच्याबरोबर पिशोर येतात हे आमचे या ठिकाणी घेऊन जातात साधारण म्हणजे आता इथे आपल्या ह्याच्या सावंतवाडी पूर्ण म्हणजे झारापासून पुढे तिथून गोवा गोव्यापासून आता रत्नागिरी पर्यंत ते पाठवतात गोव्याला सध्या मोठ्या प्रमाणात जातात काय आपलं नाव रामदास विजय परब पाट